गजानन महाराज की जय. नमस्कार मैत्रिणी, मी तुमच्यासाठी गजानन महाराजाचं पद म्हणत आहे. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, चला जाऊ तीर्थ घेऊ नागझरीचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पालखीचा सोहळा चालतो या मोठा, पाहून या आनंदाचा पुरे ना साठा, पाहून या आनंदाचा पुरे ना साठा. चरणावरी फूल वाहू वाहू जाईचं, चरणावरी फूल वाहू जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड मला लागलं या गजाननाचं, वेड मला लागलं या गजाननाचं. प्रगट दिना रामनवमीला, प्रगट दिनाला रामनवमीला, भक्त सारे जमतील न ऋषी पंचमीला, भक्त सारे जमतील ऋषी पंचमीला. दर्शन घेऊ चला बाबाच्या पालखीचं, दर्शन घेऊ चला बाबाच्या पालखीचं, अन वेड मला लागलं गजाननाचं, अन वेड मला लागलं गजाननाचं.
फुलामध्ये फूल जाई जुईचं, फुलामध्ये फूल जाई जुईचं, अन वेड मला लागल या गजाननाचं, अन वेड मला लागल या गजाननाचं. गजानन महाराज की जय. नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ पाठवला आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.